नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. खरड छाटणीनंतर व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. खरड छाटणीनंतर चाळीस ते साठ दिवसात तयार होणारा सूक्ष्मगडाची पालन पोषण, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. चाळीस ते साधारणतः पस्तीस चाळीस दिवसापासून साठ सत्तर दिवसापर्यंत जो सूक्ष्मगड तयार होतो त्या घडाचं पालन पोषण आपण करत असताना काय अन्नद्रव्य व्यवस्थ व्यवस्थापन केलं पाहिजे, त्याचप्रमाणे तो घड ज्यावेळेस गोडीबहार छाटणी आपण करतो तो जिरू नये म्हणून आपण याच अवस्थेमध्ये खरड छाटणीमध्ये साधारणतः सूक्ष्म अगदी संक्षिप्त भाषेत जर व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात येण्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. सूक्ष्मघड निर्मिती होते परंतु त्या घडाचं पालन पोषण करण्यात आपण कुठं चुकतोय त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. साधारणतः आपण जर बघितलं एक साधारणतः पन्नास पंचावन्न दिवसाच्या खरड छाटणीनंतरच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं विरळणी करण्यामध्ये शेतकऱ्याने चुका केलेल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी शेतकरी चुका त्या ठिकाणी करतो. आता आपण जर बघितलं या ठिकाणी सबकेन केले आहे, ही पाठीमागं आपण बगलफूट व्यवस्थित काढलेली नाहीये. या बाजूला जर आपण बघितलं, या ठिकाणी जर आपण बघितलं याची सबकेनच केलेली नाही, खालच्या जमिनीच्या दिशेच्या काड्या व्यवस्थित काढलेल्या नाही. या सगळ्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. या सगळ्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत जेणेकरून आपल्याला सूक्ष्मगड निर्मिती होते. सूर्यप्रकाश आपला आपल्याला प्रत्येक डोळ्यापर्यंत मिळण्यासाठी व्यवस्थितरित्या विरळणी करणं, दोन ते तीन वेळा विरळणी करून घेणं गरजेचं आहे. ही जी आपल्याला आपण सबकेन केली, सबकेन नंतर आपल्याला या ठिकाणी जर आपण बघितलं हा टायगर बर्ड आहे किंवा या ठिकाणी आपली सूक्ष्मगड निर्मिती होते. पेऱ्यातील अंतर खूप कमी ठेवण्यामध्ये आपण यश मिळवलंय. या पाठीमागच्या बगला वेळेत काढून घेणं आणि इथून सबकेन केल्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पानावर आपल्याला शेंडा पिंचिंग करणं गरजेचं आहे. गर्दी आपल्याला कशी कमी करता येईल, हवा खेळती आपल्या बागेमध्ये कशी राहील, जेणेकरून कमीत कमी संजीवकांचा वापर आणि कमीत कमी अन्नद्रव्यांचा वापर करून खर्च हा कमी कसा ठेवता येईल आणि खर्च कमी ठेवून त्या सूक्ष्मगडाचं पालनपोषण आपल्याला करत असताना प्रामुख्याने आपण सत्तर ते शंभर एकशे दहा दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने जर तुम्ही विचार केला, महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे की ज्या वेळेस आपण सबकेन करतो, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये एस एस एन असेल, अनुष्का असेल, सुपर सोनाका असेल, त्याचप्रमाणे तुमची धनाका असेल, साधी सोनाका असेल, ब्लॅक सोनाका असेल, या व्हरायट्यांमध्ये अडचण येते. त्याचप्रमाणे ब्लॅक व्हरायट्यांमध्ये मामा जम्बोसारखी व्हरायटी आपल्याला अडचणीत आणते. सुपर सबकेन आपण त्या ठिकाणी करतो, ती न करता आपल्याला प्रामुख्याने कासक त्या ठिकाणी काय कामकाज केलं पाहिजे. सबकेन तुम्ही वेळेत करता, सबकेन केल्यानंतर प्रामुख्याने पुढचा बगलफुटी काढल्यानंतर शेंडा देखील टॉपिंग करता, पण त्या चाळीस पन्नास दिवसामध्ये सूक्ष्मगड हा प्रत्येकाच्या वेलीमध्ये, प्रत्येकाच्या काडीमध्ये, द्राक्ष वेलीमध्ये तयार होतो. मग तो तयार होऊन देखील आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये अडचणी का येतात?
त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, सबकेन फुटून येते, सबकेन फुटून येते त्यावेळेस या वर्षीचा जर आपण अंदाज केला, वाढलेलं तापमान असेल, सातत्याने होणारं ढगाळ हवामान असेल, अवकाळी पाऊस असेल, मग अशा वेळेस आपल्याला थ्रिप्स असेल, कीट रोगाचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे. तर त्यासाठी आपण साधारणतः सबकेन फुटून येते, सबकेन फुटून यायला सुरुवात झाली, दोन तीन पानावर पहिले डोळे निघायला सुरुवात होते, अशा वेळेस आपल्याला कीटकनाशकची फवारणी करणं गरजेचं आहे. दोन डोळ्यामधील अंतर आपल्याला कमी ठेवणं गरजेचं आहे. पेऱ्यातील अंतर ज्याला आपण म्हणतो ते कमी ठेवणं गरजेचं आहे. मग देशांतर्गत बाजारपेठ असेल, आपण लिहोसिनचा वापर त्या ठिकाणी करतो, निर्यातक्षम बाजारपेठेसाठी संजीवकांचा वापर करतो. या सगळ्या गोष्टी करून सगळं आपण प्रॉपर त्या ठिकाणी काम करतो, परंतु ज्या वेळेस त्या डोळ्यामध्ये सूक्ष्मगड तयार होतो त्याचं पालन पोषण करताना आपण ज्या चुका करतो त्या चुका यावर्षी होऊ द्यायच्या नाही. पान हे शेवटपर्यंत आपल्याला एकशे ऐंशी दिवसापर्यंत टिकवता आलं पाहिजे आणि त्या घडाचं पालन पोषण करायचं चांगल्या पद्धतीने तर पान टिकलं पाहिजे. फॉस्फरस लेवल आपल्या वेलीमध्ये चांगली ठासून भरता आली पाहिजे. म्हणून ज्यावेळेस शेंडा टॉपिंग आपण करू, सबकेन फुटून आल्यानंतर आठ नऊ पानावर शेंडा टॉपिंग करतो, त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून आपण काय दिलं पाहिजे आणि पुढच्या दोन तीन फवारण्या आपण सबकेन फुटून येताना, सबकेन ज्यावेळेस फुटून येते त्यावेळेस आपण दोन तीन फवारण्या किती महत्त्वाच्या आहेत त्या महत्त्वाच्या फवारण्या केल्या पाहिजे. त्यामध्ये तीन फवारण्या मी तुम्हाला सांगतो. पहिली फवारणी सबकेन फुटून येते, दोन ते तीन पान अवस्था असेल सबकेनच्या पुढं, सबकेनच्या पुढं दोन ते तीन पान अवस्था असेल म्हणजे आता ही बगलफूट आहे, हे दोन ते तीन इथं तीन चार पानं दिसत आहे, पुढची जी बगलफूट आहे चार पाच पानावर आली, याच्या अगोदरची जी स्टेज आहे या स्टेजला तुम्ही पहिली फवारणी, तुमचं निर्यातक्षम बाजारपेठ असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, देशांतर्गत बाजारपेठेसाठी पहिली फवारणी सांगतो, लिवोशिन दोनशे ते अडीचशे मिली दोनशे लिटरला, कॅब्रिओ टॉप तीनशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. निर्यातक्षम डोमेस्टिक मार्केटचं काम करताय, हॅपी न्यूज पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. आणि ह्याच वेळेस तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी लगेच एक स्प्रे घ्यायचा आहे. तुम्हाला थ्रिप्सच्या संदर्भामध्ये, सकिंग पेजच्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा स्प्रे संध्याकाळी सात सहा ते सातच्या दरम्यान चांगला एक फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. ती फवारणी आहे जम्प चाळीस ग्रॅम. बाजारपेठ कुठलंही काम करा तुम्ही, देशांतर्गत करा, निर्यातक्षम करा, कुठलंही काम करत असताना दोनशे लिटर पाण्याला संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान जम्प चाळीस ग्रॅम, मोमेंटो एनर्जी दोनशे मिली. आणि त्यानंतर आपल्याला दरवर्षी येणारी मिलीबगची जी अडचण आहे, मिलीबगची अडचण आहे, खोडकिडीची अडचण आहे, पहिला पाऊस पडतोय किंवा पाऊस पडायच्या अगोदर जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये साधारणतः तीन चार जूनपासून पंधरा वीस जूनपर्यंत तुम्हाला ड्रिपमधून ॲप्लिकेशन द्यायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर, नीट लक्षात घ्या, एकरी एक लिटर तुम्हाला द्यायचं आहे फिनिक्स हायटेकचा मेटाबीट, त्या मेटाबीटसोबत तुम्हाला द्यायचं आहे पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि त्या तेरा झिरो पंचेचाळीस सोबत तुम्हाला द्यायचं आहे पाचशे ग्रॅम बोरान. आता तुम्ही परत प्रश्न त्या ठिकाणी विचारू शकता काही बोरान आणि तेरा झिरो पंचेचाळीस मेटाबीट सोबत का द्यायचं आहे?
कारण आपल्या घडाचा सूक्ष्मगडाची तयारी त्या ठिकाणी झालेली आहे, घड तयार झालेला आहे, बंच तयार झालेला आहे. त्याचं पालनपोषण करण्यासाठी तुम्हाला नायट्रोजनची जितकी गरज आहे तितकीच पोटॅशची गरज आहे आणि बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य तितकंच त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे, म्हणून हे ॲप्लिकेशन करून घ्यायचं आहे. जमची फवारणी झाली, लिहोसिन असेल, तुमचं हॅपी न्यूज झालं, त्याच्यानंतर एक सहा सात दिवस जाऊ द्या. सहा सात दिवसानंतर तुमचा सहा सात पानावर सबकेनच्या पुढे शेंडा आलेला आहे. अशा वेळेस परत एकदा फवारणी करायची. झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम सायटोकॉनिन लेवल वेलीत टिकून ठेवायची. सातत्याने हवा सुटते, ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस वेलीमध्ये जिब्रालिकचं प्रमाण वाढतं. जिब्रालिकचं प्रमाण जर वाढते तर सायटोकॉनिन लेवल आपल्याला टिकून ठेवायची. जिब्रालिकला त्या ठिकाणी आपल्याला खाली दाबायचं आहे, म्हणून आपल्याला तो त्या ठिकाणी सिक्स बी ए घ्यायचं आहे दोन ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि कॉन्टाप दोनशे मिली हे बुरशीनाशक हेक्साकॉनल आपण जो कंटेन आहे की भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, पानं आपले सातत्याने व्यवस्थित टिकून राहावे, प्रकाश संश्लेषण क्रिया पानामध्ये चांगली राहावी, फोटोसेन्सिटिव्ह ज्याला आपण म्हणतो, पानाचं हरिद्रव्य चांगलं राहावं, पानांची अन्न प्रक्रिया अन्न निर्मिती सातत्याने सुरू राहावी, यासाठी हा स्प्रे केल्यानंतर परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. त्या ठिकाणी काडी लाल पडायला सुरुवात होईल, पांढरी व्हायच्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोरस्ट्रोक पाच किलो झिरो साठ वीस देऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. बोर्डोचा स्प्रेमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था आहे. पहिला बोर्डोचा स्प्रे आपण साधारणतः स्टॉपिंगच्या अगोदर, शेंडा टॉपिंगच्या अगोदर आपण घेतला पाहिजे. झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट पाच म्हणजे दोनशे लिटरला चारशे ते पाचशे ग्रॅम इन्स्टंट चुना, आठशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत मोरचूद, सल्फर दोनशे ग्रॅम, टिल्ट पंचवीस मिली किंवा झिरो झिरो पन्नास आठशे ग्रॅम असा स्प्रे घेतल्यानंतर पुढचा आपल्याला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे झायराम कुमान एल पाचशे मिली आणि टिल्ट पुन्हा पुन्हा एकदा दोनशे लिटरला पंचवीस एम एल आणि त्यानंतर पुढचे चार पाच दिवस जाऊ द्या, म्हणजे जवळजवळ एक महिना निघून जातो, जून संपत येतो. अशा वेळेस आपल्याला द्यायचा आहे ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच ते दहा किलोपर्यंत S O P sulphate of potash आपण देऊन घ्यायचं आहे. वरतून फवारणी देखील करायची आहे. आपण शेंडा टॉपिंग केला, बगलफुटी निघताय, सातत्याने शेंडा निघतोय, हवेमध्ये नायट्रोजन ॲक्सेस होत आहे, वेलीमध्ये जिब्रालिकचं प्रमाण वाढतंय. अशा वेळेस दोनशे लिटर पाण्यामधून sulphate of potash S O P एक किलो, कॉपर चारशे ग्रॅम आणि टिल्ट पंचवीस मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आपल्याला द्राक्षवेलीमध्ये जिब्रालिनचं प्रमाण वाढू द्यायचं नाही, सायटोकॉनिन लेवल टिकून ठेवायची. झालेला सूक्ष्मगड, जो सूक्ष्मगड तयार होतो तुमच्या वेलीमध्ये चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ दिवसापर्यंत त्या गडाचं पालनपोषण करत असताना पानं टिकून ठेवणं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण या फवारण्या जर केल्या तर चांगल्या पद्धतीने आपल्याला तयार झालेल्या सूक्ष्मगडाचं पालनपोषण करता येईल. आणि गोडीबार छाटणीमध्ये ज्यावेळेस पुंगा स्टेज येते त्यावेळेस घड कमकुवत निघणार नाही, घड बाळीवर जाणार नाही, घड जिरणार नाही. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.